नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत नागपूर स्पेशल तर्री पोहा. आपण आता 2 कांदे कापले आहे, 6 हिरवी मिरची कापली आहे, थोडी हळद घेतली आहे, 1 चम्मच जिरं घेतला आहे, चवी इतकं मीठ घेतलं आहे, 2 कढीपत्ते घेतले आहे 2 कांद्याचे आणि शेंगदाणे पण घेतले आहे आणि सांबार पण आपण घेतला आहे. आता आपण बनवणार आहोत नागपूर स्पेशल तर्री पोहा. आता आपण टाकणार आहोत तेल. कढईमध्ये 3 भांडे तेल टाकायचे. आपल्याला तर्री पोहा बनवायचा आहे नागपूर स्पेशल. 3 भांडे तेल टाकलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं. हवा लागत आहे, तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. विस्तू बरोबर लागून नाही राहिला. पहिले शेंगदाणे तळून घ्यायचे तेलामध्ये. तेलामध्ये शेंगदाणे तळून घेतले, त्यामध्ये कांदे टाकायचे. त्यामध्ये कांदे आता चांगले होऊ द्यायचे तेलामध्ये. नागपूर स्पेशल तर्री पोहा खायचा आहे आपल्याला आज. आपण मिरची टाकूया त्यामध्ये. मिरची होऊ द्यायची, कांदे आणि मिरची चांगले होऊ द्यायचे तेलामध्ये.
आता आपण कढीपत्ता धुवून घ्यायचा पाण्यामध्ये. कढीपत्ता धुवून घेतला पाण्यात चांगला. कढीपत्ता टाकला तेलामध्ये. कढीपत्ता पण होऊ द्यायचा. त्यामध्ये जिरं टाकून द्यायचं. जिरा आणि मोहरी पण टाकून द्यायची एकसाथ. जिरा आणि मोहरी पण टाकली. आता त्यामध्ये हळद बी टाकून द्यायची. हळद आणि मीठ बी टाकून द्यायचं चवी इतकं. झालं, त्यामध्ये पोहे टाकून द्यायचे. आता त्यामध्ये पोहे टाकून देऊ. पोहे टाकले आहे. आता आपण पोहे टाकले आहे. पोहा होऊ द्यायचा थोडासा टाकल्यावर. आता पोहा झाला, त्यामध्ये थोडा सांबार टाकूया.
सांबार पण घालून घेतला पोह्यामध्ये. आता पोहा होऊ द्यायचा थोडासा, पोहा होऊ द्यायचा थोडासा, थोडासा झाल्यावर मग उतरून घ्यायचा, मग तयारच होते. आता हा पोहा तयार झालेला आहे. आपल्याला आता तर्री बनवायची आहे पोहावर खासाठी स्पेशल नागपूर तर्री पोहा. आता पोहा हा तयार आहे आपला. आता पोहा तयार झालेला आहे. आता आपण तर्री बनवायची राहिली आपल्याला. आता आपण तर्री पोहा बनवायला सुरुवात करूया. पोहा तर बनला, आता आपल्याला कोंब आलेली मोठ तर्रीची बनवायची आहे. आता आपण तर्री मोठ बनवू पोहासोबत खायला. मंडळी, आपलं तेल गरम झालं आहे. आपण आता या खलामध्ये लसण कांडूया. जिरं लसूणच कांडावं लागते खलामध्ये. आपल्याला तर्रीदार मोठ बनवायची आहे कोंब आलेली. लसण तयार झालेला आहे. कांदा पण आता शिजला आहे. आता आपण त्यामध्ये लसण जिरं टाकूया. आता लसण जिरं घातलं आहे त्यामध्ये. लसण जिरं घातल्यावर त्यामध्ये हळद तिखट टाकूया, मिरची पावडर आणि हळद हे पण दोन्ही मिसळून घ्यायचे. हां, आता हळद हे मिसळ झालं आणि आता यामध्ये आपण टमाटर टाकूया. टमाटर आणि परत मीठ बी घालूया. हां, टमाटर आणि मीठ बी घातलं. टमाटर थोडे होऊ द्या. आता त्यानंतर आपण मोठ धुवून घेतली. त्यानंतर आपण मोठ धुवून घेतली कोंब आलेली. कोंब आलेली मोठ धुवून घेतली. दोन पाण्यात धुया. आता कोंब आलेली मोठ आपण धुवून घेतली. आता यामध्ये टाकूया. आता यामध्ये टाकून द्यायची आहे आपल्याला. आपल्याला तर्रीदार मोठ बनवायची आहे पोहासोबत खायला.
आपण आता हा सांबार पण धुवून घेतला, सांबार पण धुवून घेतला थोडासा मोठमध्ये टाकायला, जास्त सांबार नाही पाहिजे. यामध्ये थोडं पाणी घालूया. आणि यावर थोडं झाकण ठेवूया, म्हणजे लवकर तयार होईल तर्री मूठ. एक झाकण आणतो आता. आता आपले पोहे आणि मोठ तर्री मोठ तयार झालेली आहे. आता आपण हे पोहे म्हाताऱ्याला देत आहोत. आता आपण हे तर्री मोठ झालेली आहे आपली. आता तर्री मोठ झालेली आहे. आता आपण हे तर्री मारून घेऊया पोह्यावर. तरी पोहा बनवला आपण. आता हे थोडे लिंबू आणि कांदे मारून घेऊया. यावर थोडी तरी मारूया पुन्हा. आता हे आम्ही म्हाताऱ्याला नाश्ता द्यायचा आहे. खूप भूक लागली आहे म्हाताऱ्याला. या मंडळी तुम्ही पण नाश्ता करायला या. हे म्हाताऱ्याला मी देऊन राहिली, तुम्ही पण या.